हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे सुरमई थाळी. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि पूर्ण सपोर्ट करा. चला मित्रांनो, याच्यापुढं मनीषा सांगेल तुम्हाला कशी सुरमई थाळी बनवतात. मग चला, आम्ही लवकर जातो, तयारी करतो. चला.
आज आम्ही बनवणार आहे सुरमई मच्छी. तर सुरमई मच्छी मोठी वाली घेतली, ती फ्राय करणार आहे. त्यासाठी आम्ही घेतला की हा मसाला, हळद आणि मीठ मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आणि छोटी मच्छी घेतली आहे ती त्याचं कालवण बनवायचं आहे. आता आपल्याला ही मच्छी मॅरिनेट करायची, त्यासाठी आता आई अर्धा लिंबू पिळून घेते. मच्छी थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवली तर सगळे मसाले मुरून जातात. आता थोडंसं तेल टाकू, ते मिक्स करून घेऊया. तर मिक्स झाले. आता हे मच्छीला लावून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित दोन्ही बाजूला. मसाला व्यवस्थित लावून ठेवला की तो मच्छीसुद्धा चवीला टेस्टी लागते आणि मसाला आतमध्ये मुरतो पण. पूर्ण मसाला लावून झाला आहे. आता आपण ह्याला तर आपण ह्याला दहा मिनटं असंच ठेवून देऊया. नंतर आता मच्छीची तयारी करूया. आता कालवण बनवायचं आहे, त्याची तयारी करू.
पण तळायची
आता कालवणासाठी मसाला मसाला तयार करूया. आता आपण तवा ठेवला आहे गॅसवर गरम करायला. आता आई कांदे भाजून घेऊया. आई कांदे कापते. दोन कांदे घेतलेत. मसाला आम्ही फ्रेशच बनवतो, असं जेव्हा लागेल तेव्हा बनवायचा, बनवून ठेवत नाही कारण की तो खराब पण होऊन जातो आणि त्याची मेन चव जाते.
भाजतो आम्ही, ठेवतो अगोदर.
थांब थांब थांब. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांदा आपला आता थोडा लाल झालाय, जास्त पण लाल नाही करायचा, थोडासाच करायचा. आता आपण खोबरं टाकूया, किसलेलं खोबरं आहे. खोबरंसुद्धा थोडं भाजूनच घ्यायचं. खोबरंसुद्धा आपलं भाजून झालंय. आता त्यामध्ये एक टोमॅटो टाकूया. आता आपण लाल मिरची टाकूया, काश्मीरी लाल मिरची. मिरचीसुद्धा धुवूनच घ्यायची, कारण की त्याच्यामध्ये पण धूळ बीळ माती सगळी असते ना, म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि मिरचीसुद्धा भाजून घेऊया. मिरचीने कलर छान येतो. आता हे सगळे मिक्स करून व्यवस्थित भाजून घेऊया. घरच्या मसाल्याला कलर नसतो ना, म्हणून त्यामुळे काश्मीरी लाल मिरची टाकतो, पण त्याने रस्स्याला कालवणा कशामध्ये मी टाकलं तरी कलर छान येतो. आता आपण लसूण, अद्रक आणि कढीपत्ता पण भाजून घेऊया. हा मसाला आम्ही एवढा नाही टाकणार आहे, दोन तीन वेळा यूज होईल एवढा बनवला आहे. मसाला आपला पूर्णपणे भाजून झालाय. आता त्याला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढू. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण मच्छी फ्राय करून घेऊ. मच्छीला सुद्धा आता दहा मिनिटं झाले आहेत. आता आपण मच्छी फ्राय करायची तयारी करूया. आता आपण मच्छी फ्राय करूया. त्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलंय आणि थोडासा रवा. रवा आणि तांदळाच्या पीठने मच्छी खूप क्रिस्पी फ्राय होते. आता यामध्ये थोडीशीच थोडासाच मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आता हे मिक्स सगळं मिक्स करून घेऊया. आता मच्छी आपण दोन्ही बाजूने रवा आणि पीठ लावून घेऊ.
आणि तव्यामध्ये फ्राय करायला टाकूया. अशाच प्रकारे सर्व मच्छींना रवा आणि पीठ लावून फ्राय करायला ठेवायचं. हे बघा, आता सर्व मच्छीला लावून झालाय मसाला. आता आपण कमी गॅसवर आपली मच्छी आता तव्यामध्ये टाकून झाले. आता आपण मच्छी पाच मिनिटाने परत पलटूया. आता मच्छी फ्राय होते तो पण मसालाही थंड झालाय. आता आपण मसाला वाटून घेऊया. आता आपण मसाला बारीक करून घेऊया. आणि कोथिंबीरही स्वच्छ धुवून घेतले, कोथिंबीरही घेऊया. पाच मिनिटं झालेत. आता आपण एक बाजू झाले फ्राय करून, आता पलटी करून <laughs> घेऊया. आता दुसरी बाजू फ्राय व्हायला पाच मिनिटं लागू द्या. पाच मिनिटं झालेत, आपली मच्छी तयार आहे. दोन्ही बाजूने फ्राय करून झाले. आता आपण काढून घेऊया. तर मच्छी पूर्ण झाले. आता कालवणाची तयारी करूया. आता आपण सुरमईच्या कालवणाची तयारी करूया. इथे लसूण घेतलाय, कढीपत्ता घेतलाय. लसूण कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलाय. आता तर आणि इथे कढईसुद्धा गरम करायला ठेवले. आता लसूण टेचून घेऊ. आपला लसूण टेचून झालाय. कढई पण गरम झाली. आता तेल टाकूया. तेलही थोडं गरम होऊ देऊ. आपलं तेल गरम झालंय. आता कढीपत्ता आणि लसूण टाकूया.
त्याला भाजून घेऊ. आम्हाला मच्छी खूप आवडते, आम्ही मच्छी प्रेमी आहे. माझी आई तर आठवड्याची मच्छी आणून ठेवते, दिवसाआड आम्ही मच्छी खातो, कारण की दोन दिवस झाले तरी मच्छीची आठवण येते. डाळ डाळी पण खातो पण मच्छी जास्त खातो. चिकन आठवड्यातून एकदा चिकन मटन, मच्छी आठवड्यातून दोनदा तीनदा तर असतेच आमच्या. एकदम आणून ठेवते आई, साफ करून फ्रीझरमध्ये ठेवून देते. जेव्हा पाहिजे तेव्हा काढायची फ्रीजमधून आणि बनवून खायची. लसूण आणि कढीपत्ता आपला भाजून झालाय, करपवायचा नाही, थोडासा भाजायचा आहे. आता आपण दोन चमच मसाला टाकू, अर्धा चमच हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ. तर यालाही भाजून घेऊ, तेलामध्ये परतवून घेऊ. मसाला आपला चांगला भाजून झालाय. आता हा वाटलेला मसाला टाकूया. सगळा नाही टाकायचा आहे, थोडासा टाकायचा आहे, म्हणजे जेवढा लागेल तेवढा टाकायचा. आता हा बाकीचा मसाला डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. दोन तीन कालवणाला you use होऊ शकतो हा. आता मसालाही भाजून घेऊया. मसाल्याला मस्त तेल सुटलंय. हा मसाला आपण दोन तीन मिनिट भाजून घेऊया. मसाला आपला भाजून झालाय आणि आता तेलही सुटलंय मसाल्याला. आणि त्यामध्ये दोन दोन तीन फोडी कैरीच्या टाकल्यात, कारण कैरी टाकल्यावर कालवणाला मस्त आंबटपणा येतो थोडासा, आणि आंबट तिखट कालवण टेस्टी लागतं. आता आपण मच्छी टाकूया. मच्छीलाही मच्छीलाही असं दोन तीन मिनटं मसाल्यामध्ये परतून घेऊया आणि नंतर पाणी टाकूया. आता आपण एक तांब्या पाणी ओतूया. आता आपण या मच्छीला पाच दहा मिनटं शिजू देऊया आणि नंतर बघूया. हे बघा आपल्या कालवणाला किती छान उकळी सुटले. आपलं कालवण तयार आहे आता. जास्त घट्टही नाही आणि जास्त मी पातळही नाही. आता जेवायला बसू, या जेवायला.
कोथिंबीर धुवून घेतले, आता कोथिंबीर पण टाकूया. आता जेवायला बसतोय आम्ही, तुम्हीही जेवायला या.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सुरमई थाळी बनवली आहे. सुरमईचं कालवण, सुरमई फ्राय, इंद्रायणी भात, चपाती, थोडासा कांदा, बीट, लिंबू आम्ही घेतला आहे. आता आम्ही जरा खाऊन पाहणार आहे. खूपच छान पद्धतीने आम्ही सुरमई थाळी बनवली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.